नाशिक जिल्ह्यातील चांदवड देवळा विधानसभेत दोन भावांमध्ये निवडणुकीचा सामना रंगणार असून भाजपतर्फे गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी भाजपचे आमदार राहुल आहेर यांची सत्ता असली तरी सध्या भाजप जिल्हाध्यक्ष केदारनाना आहेर यांनी देखील आता दंड थोपटले आहेत. यंदा या दोन भावांमध्ये आमदारकीच्या तिकीट मिळवण्यासाठी मोठी चुरस निर्माण झाल्याचे पाहावयास मिळते. अनेक गावातून केदारनाना आहेर यांनाच भाजपची उमेदवारी देण्यात यावी यासाठी ठराव करण्यात येत असल्याची माहिती समोर येते. तर भाजपकडून कोणाला उमेदवारी देण्यात येते हे येणार तर भाजपकडून कोणाला उमेदवारी देण्यात येते हे येणारा काळच सांगू शकेल.
इच्छुकांच्या यादीची संख्याही वाढत आहे. आपण रनिंग आमदार आहात, भविष्यात काय विधानसभा निवडणुकीत?
येणारी विधानसभा ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या मधली ही जी निवडणूक राहणार आहे, याच्यामध्ये हा आमचा चांदवड आणि देवळा मतदारसंघ हा कायमच भारतीय जनता पक्षाचा गड राहिलेला आहे. आणि इथं भारतीय जनता पक्ष असेल, महायुतीचे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, आम्ही हे सर्व घटक आमची एक मोठं इथं संघटन इथे आहे आणि त्याच अपेक्षेने आम्हाला ही अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्येही पुढच्या इथला आमदारही महायुतीचाच होईल.
अं, भाजपमध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे.
राजकारण आहे, निवडणूक आहे, त्याच्यामुळे इच्छुक हे राहतातच आणि इच्छुक असल्याला त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे की कारण शेवटी संघटना आहे, प्रत्येकजण राजकारणामध्ये जे काम करतो ते कुठल्या ना कुठल्या उद्दिष्टाने काम करतो आणि त्याच्यामुळे इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असण्यामध्ये काही चूक नाही. पण शेवटी पक्ष म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तर पक्षाच्या ध्येय धोरणावर आम्ही काम केल्यानंतर आम्हाला पक्ष जी काही संधी देतो, आम्हाला पक्ष जी जबाबदारी देतो ती आम्ही सर्व पार पडत असतो.
भाजपमधून बंडखोरी होऊ शकते या मतदारसंघातून.
भाजपमध्ये कधीच बंडखोरी होत नसते.
आणि स्थानिक जे आहेत, अं, कुठलं आव्हान तुम्ही समजतात कुठल्या ह्याच्यात?
आम्ही लोकांमध्ये गेल्या पाच दहा वर्षामध्ये केलेल्या कामाच्या पावती म्हणून आम्ही लोकांमध्ये जाणार आणि त्याच्यामुळे आमच्या कामाची पावती आम्ही लोकांकडनं मतरूप आशीर्वाद मागणार आहोत आणि हेच आम्ही विधानसभेमध्ये, येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचा प्रचाराचा मुद्दा राहील.
कांद्याच्या प्रश्नावर अं, लोकसभा निवडणुकीत भाजप पक्षाला मोठा फटका बसला होता. या वर्षीच्या किंवा या विधानसभेच्या तोंडावर काय अं, असेल?
कांद्याचे भाव जर तुम्ही पाहिला असेल तर महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये कायम स्थिर राहिलेले आहेत. अपवादात्मक दोन चार जर अपवाद जर सोडले तर कांद्याचे भाव हे अडीच तीन हजाराच्या वरतीच राहिले. आजही कांद्याचे भाव बेचाळीसशे वगैरे आहे, तीन दिवसापूर्वी पाच हजाराच्या आसपास होते. आणि त्याच्यामुळे लोकसभेच्या वेळेस थोडासा कुठेतरी गैरसमज पसरून की कांद्याची निर्यातबंदी अचानक झाली, ह्या त्या गोष्टींमुळेच लोकांमध्ये संभ्रम झाला आणि त्या विरोधकांच्या ह्या गैरप्रचाराला कुठेतरी आपला सामान्य मतदार आहे हा त्याच्यामध्ये संभ्रमित झाला असं आम्हाला वाटतंय. आणि केंद्राचं असेल, राज्य शासनाचं असेल, हे कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मागे भरभक्कमपणे उभं राहण्याचंच धोरण आहे. मी जसं म्हटलो, काही अपवादात्मक स्थितीमध्ये मागच्या ह्या पाच दहा वर्षामध्ये दोनदा चारदा जेव्हा केव्हा कांद्याचे भाव पडलेत तेव्हा ह्या महायुतीच्या सरकारनेच या कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्याला काहीतरी अनुदान स्वरूपामध्ये पैसे दिलेत. दोन हजार अठरामध्ये आम्ही आदरणीय मोदी साहेबांना तेव्हा भेटलो होतो, तेव्हाच देवेंद्र फडणवीस साहेब इथं मुख्यमंत्री होते, त्यांनी तात्काळ दोनशे रुपये क्विंटल मागे त्याला मदत, आर्थिक मदत हे केली. आत्ताच्याही महायुती सरकारने साडेतीनशे रुपये तिचं अनुदान तिथं जाहीर केलं आणि त्याच्यामुळे महायुतीच्या सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यालाही हे माहिती आहे, दरवेळेस विरोधकांच्या भूलथापांना कांदा उत्पादक शेतकरी काही बळी पडणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
रेडी. देवळा चांदवड मतदारसंघामध्ये अ, भाजपचे अनेक इच्छुक उमेदवार आहेत, आपणही त्यापैकी एक आहात, काय सांगाल निवडणूक?
नक्कीच मी भारतीय जनता पार्टीचा येणाऱ्या दोन हजार चोवीसला मी विधानसभेचा उमेदवार म्हणून इच्छुक आहे. गेल्या एक वर्षापासून मी संपूर्ण परिसर पिंजून काढतो आहे आणि अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करतो आहे. भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपासून तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मी संघटनात्मक दृष्टिकोनातून मी काम केलेलं आहे, पक्षवाढीसाठी काम केलेलं आहे. आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला त्यावेळेस मी थांबलेलो आहे, म्हणून यावेळेस दोन हजार चोवीसला माझी निवडणूक लढवायची इच्छा आहे आणि पक्षश्रेष्ठींकडे मी माझी मागणी केलेली आहे.
सध्या या मतदारसंघाचे आमदार भाजपचेच आहेत, आपले बंधू आहेत, आपणही भाजपकडनं इच्छुक आहात, काय सांगाल?
नक्कीच माझे बंधू त्या ठिकाणी दोन वेळा आमदार राहिले आहेत. मी त्यांच्यासाठी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी थांबून त्यांना निवडून आणण्यासाठी माझी मी पूर्ण कसब पणाला लावली होती. त्यांच्याना निवडून आणण्यासाठी मी सिंहाचा वाटा आहे माझा. यावेळेस माझा भारतीय जनता पार्टीचा परि वरिष्ठ नेत्यांना माझा विनंती असणार आहे, माझ्या बंधूंना पण विनंती असणार आहे की दादा मला यावेळेस न्याय देतील अशी माझी अपेक्षा आहे.
कुठल्या कामाच्या बेसिसवर आपली उमेदवारी?
मी अनेक वर्षापासून संघटनात्मक काम करत असताना पक्षामध्ये मी जिल्हाध्यक्ष असताना सर्वात जास्त सरपंच त्या ठिकाणी माझ्या कालखंडात निवडून आले, सर्वात जास्त नगरसेवक नाशिक जिल्ह्यामध्ये निवडून आलेत. मी अनेक संस्थांमध्ये, सहकारी संस्था असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद सभापती असेल, अनेक संस्थांमध्ये मी काम करतो आहे. आणि अनेक शेतकऱ्यांप्रश्नी प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे आजपर्यंत मी काम केलेलं आहे. निश्चित त्या कामाच्या जीवावरती भारतीय जनता पार्टी माझे वरिष्ठ नेते माझा विचार करतील अशी माझी अपेक्षा आहे.